नॉनव्हेज खाण्यासाठी पर्वणी असणारा हा पॉपलेट वरून बघा काय मस्त कुरकुरीत तयार झाला आहे आणि आतून छान मस्त असा मऊ लुसलुशीत तयार होतो. याला एक लसूणी फ्लेवर देण्यासाठी रेस्टॉरंटमध्ये जी पद्धत वापरतात त्या पद्धतीनेच कमीत कमी तेल वापरून हा असा पॉपलेट फ्राय तयार करणार आहोत. नमस्कार, मी प्रिया, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत.
आई, आज काय बनवणार?
आज मी बनवतीये paplet fry.
Paplet fry करण्यासाठी इथे मी मोठ्या आकाराचे 3 पॉपलेट घेतलेले आहेत. हे पॉपलेट मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता सर्वप्रथम आपण याला साफ करणार आहोत. कोळणींकडनं बऱ्याचदा साफ करून सुद्धा दिले जातात, पण जर कधी साफ करून आणले नसतील आणि तुम्हाला घरच्या घरी जर साफ करायचे असतील तर मी दाखवते असं या पद्धतीने कात्रीने असं साफ केलं ना की पटकन सोयीचं होतं, कारण आपण सुरीने किंवा विळीने चिरायला गेलो की ते व्यवस्थित चिरलं जात नाही. कोळणींकडे ती विशेष अशी विळी असते किंवा त्यांचा जो सुरी असते जी मोठ्या आकाराची चॉपर असतो त्याच्याने व्यवस्थित साफ होतं. त्यामुळे या पद्धतीने असं कात्रीने जर घरच्या घरी तुम्ही साफ करू शकता. त्यानंतर ह्याचा हा जो पॉपलेटचा पोटाचा भाग असतो तो थोडासा असा कट करून घ्यायचा आणि मग त्याच्या आतमध्ये जी काही घाण असते ती सगळी आपल्याला ना अशी या पद्धतीने काढून घ्यायची आहे. आणि त्यानंतर पॉपलेटवर ह्या अशा चिरा पाडून घ्यायच्या आहेत. ह्या अशा चिरा पाडल्या ना की काय होतं, आतपर्यंत व्यवस्थित मसाला मस्त असा लागला जातो आणि आतून ना आळणी वगैरे असं पॉपलेट लागत नाही. मस्त आतपर्यंत छान रसरशीत मसाला मुरलेलं हे पॉपलेट आपलं तयार होतं. या पद्धतीने अशा चिरा पाडून घ्यायच्या आणि पुन्हा मग स्वच्छ असं आपल्याला हे पॉपलेट धुवून घ्यायचं आहे. थोडंसं मीठ लावायचं आणि दोन्ही बाजूने चोळून मग आपल्याला हे पापलेट धुवून घ्यायचे आहे. सगळेच पापलेट मी असे साफ करून मीठ लावून चांगलं असं स्वच्छ 2 पाण्यामध्ये धुवून घेतलेले आहेत. आता आपल्याला यावरती आगळ लावायचंय. आगळ म्हणजे काय, तर कोकमाचं हे पाणी असतं. जर तुमच्याकडे आगळ नसेल तर मात्र मग तुम्ही आगळच्या ऐवजी लिंबू जरी वापरलं तरीही चालेल. अर्धा लिंबाचा रस घालायचा आहे आणि चवीपुरतं मीठ घालायचं. हे असं आगळ आणि मीठ जेव्हा आपण कुठल्याही माशाला लावून ठेवतो त्यावेळेस ते आतून चांगलं असं मस्त आतपर्यंत मीठ आणि हा आगळची टेस्ट छान येते. बरोबरीने जो माशाचा उग्रवास असतो की नाही तो सुद्धा अगदीच कमी होतो. म्हणजे काही माशांना पापलेटला तसा विशेष असा उग्रवास नसतो, पण बाकी माशांना जो उग्रवास असतो तो सगळा कमी होतो. त्यामुळे हे असं मीठ आणि आगळ किंवा लिंबाचा रस लावून असं चोळून ठेवायचं म्हणजे चवीला सुद्धा छान होते आणि वासही कमी होतो.
आता आपल्याला एक वाटण तयार करायचं. वाटण म्हणजे काय तर आलं लसूण पेस्ट. पण आलं ना मात्र कुठल्याही माशाच्या कालवणामध्ये अगदी कमी घालायचं, लसूण मात्र तुम्ही भरपूर घालू शकता. मी इथे 4 पाकळ्या साधारण लसूण घेतलेला आहे. अगदी एकच छोटासा पातळसा तुकडा आल्याचा घेतलेला आहे आणि मूठभर कोथिंबीर घेतलेली आहे. आता जर गरज वाटली तर पाणी घालायचं, नाही घातलं तरीही चालेल. आणि बारीक असं हे वाटून घ्यायचं आहे. आलं लसूण आणि हिरव्या कोथिंबीर, सॉरी आलं लसूण कोथिंबीरीची ही पेस्ट आपण तयार करून घेतलेली आहे. पाणी घालायचं नाही, कारण खूप पाणी घातलं की ती खूप पातळ होते. आता आपल्याला यामध्ये काही मसाले घालायचे आहेत. यामध्ये मी अर्धा चमचा हळद घेतलेली आहे, एक मोठा चमचा लाल तिखट घेतलंय, पाव चमचा हिंग, हिंग मात्र आवर्जून घाला, याच्याने चवही छान येते आणि उग्रपणा सुद्धा कमी होतो. धनेपूड आणि रंगाचं काश्मीरी लाल तिखट इथे घातलेलं आहे. लाल तिखट घालणं ऐच्छिक आहे, पण रंग छान येतो म्हणून मी ते काश्मीरी मिरचीचं लाल तिखट घातलेलं आहे. आता ही आपली आलं लसूण आणि हे सगळे मसाले हे सगळे असे व्यवस्थित या चिरांमध्ये सुद्धा मस्त असे भरून लावून घ्यायचं आहे. सगळ्या बाजूने चोळून लावायचं, ज्या चिरा असतात त्यामध्ये सुद्धा व्यवस्थित लावायचं. आणि हे पापलेट असेच तुम्ही एक दिवस ठेवून देऊ शकता. आदल्या दिवशी जरी असं करून ठेवलं तरी चालेल किंवा 2-3 तास ठेवले तरीही चालेल. अगदीच वेळ नसेल तर एक 15-20 मिनिटं तरी असं मॅरिनेट करून ठेवून द्यायचं आहे, म्हणजे माशाला चव खूप छान येते. आता मी हे थोडा वेळ असंच बाजूला ठेवते आणि इथे जेव्हा आपण फिश फ्राय करायला घेतो त्यावेळेस इथे ना थोडंसं तांदळाचं पीठ आणि बारीक रवा जो असतो की नाही तो घ्यायचा आहे. रव्याने छान कुरकुरीतपणा येतो आणि तांदळाच्या पिठाने मस्त असं कुरकुरीतपणा पण येतो आणि कोटिंग सुद्धा येतं. माझ्याकडे हे तांदळाचं पीठ आणि रवा मी एकत्रित हे असं तयार करून ठेवते, त्यामुळे साधारण 1.5 टेबलस्पून इतकं घेतलेलं आहे. वरचं आवरण अतिशय बेचव लागायला नको म्हणून थोडंसं मीठ घालायचं, चिमूटभर हळद घालायची आणि थोडंसं ना लाल तिखट, साधारण अर्धा चमचा मी लाल तिखट यामध्ये घातलेला आहे. म्हणजे जे माशाच्या वर आपण लावतो कोटिंग ना ते असं बेचव लागत नाही किंवा पिठूळ लागत नाही, म्हणून हे थोडेसे मसाले या पिठामध्ये सुद्धा असे मिसळून घ्यायचे. हॉटेलमध्ये काय असतं तर हे असं ना मिश्रण तयार करून ठेवतात आणि फिश सुद्धा मॅरिनेट करून ठेवलेलं असतं, त्यामुळे पटकन आपल्याला हवी तेव्हा फिश फ्राय करता येते. आता हे जे आपण तयार करून घेतलेलं जे पिठाचं मिश्रण आहे ते सगळं या माशावर असं चांगलं दाबून लावून घ्यायचं आहे. जितकं व्यवस्थित लावता येईल ना तेवढं लावायचं, कारण हे जे जेवढं व्यवस्थित लागतं ना तेवढं व्यवस्थित आपली मस्त अशी कुरकुरीत फिश तयार होते. आता जास्तीचं जे पीठ लागलेलं असेल ना ते असं झटकून काढून घ्यायचं, म्हणजे खूप जाड असं कोटिंग होत नाही. नाहीतर काय होतं, कोटिंग खूप जाड होतं आणि त्यामुळे जे माशाचं वरचं आवरण असतं ना ते ना भरपूर तेलकट तयार होतं.
जर तुम्हाला मासे तेलकट नको असतील, कमीत कमी तेलामध्ये जर करायचं असेल तर मात्र ही टीप फार महत्त्वाची आहे की हे असं लावून झालं की पूर्ण माशाचं जे जास्तीचं पीठ लागलेलं असतं ना ते सगळं ना झटकून काढून घ्यायचं. म्हणजे काय होतं तर मासे ना जास्तीचे तेलकट होत नाही. बघा मी व्यवस्थित असं झटकून काढून घेतलेलं आहे. आता आपण फ्राय करून घेऊया. इथे मी 1 टेबलस्पून तेल गरम करून ठेवलं, त्यामध्ये एक मोठ्या आकाराची लसणाची पाकळी अशी ठेचून घातली आणि काही कढीपत्त्याची पानं. कढीपत्ता आणि लसणाचा फ्लेवर या तेलामध्ये उतरला पाहिजे, त्यामुळे लसूण अशी चांगली सोनेरीचा रंग येईपर्यंत मस्त अशी यामध्ये फुलू द्यायची. त्यानंतर हे असं कडेला काढून ठेवायचं, म्हणजे ना जास्तीची लसूण कडवट होत नाही. आता या तेलामध्ये ना चांगला असा हा लसणाचा आणि कढीपत्त्याचा फ्लेवर उतरलेला असतो, त्यामध्ये ही फिश आपल्याला अशी फ्राय करायला ठेवायची आहे. गॅस आहे ना मध्यम ठेवायचा आहे, अगदी लहान नाही ठेवायचा आणि अगदी मोठा नाही ठेवायचा. आणि हे असं चांगलं दाबून घ्यायचं आहे. माशाचा या आकार कसा असतो, मध्यभागी थोडासा उंचवटा असतो आणि कडेला ना थोडंसं असं निमुळता भाग असतो. त्यामुळे काय होतं, कडा ना व्यवस्थित तव्याला न चिकटल्यामुळे तो भाग थोडासा कच्चा राहतो किंवा अगदी मऊ राहतो, कुरकुरीत होत नाही. त्यामुळे उलथण्याने हे असं सगळ्या बाजूने दाबून घ्यायचं आहे. म्हणजे यामधलं जे काही पाणी असतं ना ते बघा असं चुरचूर होतंय आणि सगळं पाणी कमी होतं आणि मासा आपला छान असा कुरकुरीत तळला जातो. मध्यम गॅसवर चांगली एक बाजू आपली ही तळून झाली की मग दुसरी बाजू अशी तळून घ्यायची आहे. बघा मी अजूनही एकच फक्त टेबलस्पून तेल घातलेलं होतं, तरी सुद्धा आणखीन थोडंसं तेल यामध्ये शिल्लक आहे. आता दुसरी बाजू सुद्धा आहे ना अशी दाबून दाबून शेकवून घ्यायची आहे. हे असं केल्यामुळे काय होतं तर आपलं फिश ना सगळ्या बाजूने अगदी एकसारखं शेकलं जातं, सगळी बाजू मस्त अशी कुरकुरीत होते. कारण काय होतं कधी कधी कडा व्यवस्थित शेकल्या जात नाही आणि मग त्या बाजूचं ना मसाला तसाच ओलसर राहतो, कुरकुरीत होत नाही. त्यामुळे या पद्धतीने उलटणं घेऊन दाबून दाबून हे असं चांगलं आपल्याला उलटी अल्टी पालटी करून चांगलं असं शेकवून घेणं गरजेचं आहे. मध्यम ते लहान आचेवर चांगलं असं शेकवून घ्यायचं. अगदी गरज वाटली तर 1-2 चमचे तेल तुम्ही वापरू शकता. ही आपली कुरकुरीत फिश फ्राय तयार झालेली आहे. या पॉपलेटवर तुम्ही मग हे जे आपण कढीपत्ता लसूण घातलं होतं ते असं घालून घ्यायचं, थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि मस्त असं वरून लिंबू पिळलं की ही एकदम चटपटीत चवीची रेस्टॉरंट स्टाईल paplet fry आपलं तयार झालेलं आहे. आपण कमीत कमी तेलात केलेलं आहे त्यामुळे जास्त चांगली आहे आणि खूप जास्त वेळ तळायचं नाही, नाहीतर ना मासा आतून असा छान मऊ लुसलुशीत राहत नाही. तुम्हाला ही आजची पद्धत, मी सांगितलेल्या टिप्स कशा वाटल्या हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, तुमच्या मैत्रिणींना नातेवाईकांना जास्तीत जास्त शेअर करा.